मावशांनो, कसा दिसतोय आमचा जोडा? हाय का नाही देखणं? हाय का याच्यात एक तरी देखणं यांची इतकं? कसं दिसतोय माझा परशा? कसं दिसतोय माझा अमिताभ बच्चन? एक नंबर. असो, काय सांगावं मावशांनो, आमचे हे तुम्ही म्हणता. मावशांनो, कसा दिसतोय आमचा जोडा? हाय का नाही देखणं? हाय का याच्यात एक तरी देखणं यांची इतकं? कसं दिसतोय माझा परशा? कसं दिसतोय माझा अमिताभ बच्चन? एक नंबर. असो, काय सांगावं मावशांनो, आमचे हे तुम्ही म्हणताल बाईडे तू एवढी तरणी ताठी, नवरा काय एवढा म्हातारा पकडलाय, पिकून गळायला आलेला पकडलाय. पण काय सांगावं मावशांनो, याचा एक स्वभाव खूप छान आहे बरं का. तुम्हाला बघायचं आहे का? बरं दावतेचा पुढे सारखा हो. बघायचं तुम्हाला? खाली बसाव, खाली बसा की पाणी देऊ का? खाली बसा. असं आता उठा. बघितलं? खाली बसाव, बसा बसा, ऐका हो बायकोच. आता उठा. बघा. नाही नाही नाही, डॉक्टरनं सांगितलं त्यांना गुडघ्याचा आजार आहे, जास्त उठ बस करू नका. पण बरं का मावशांनो, नवरा असा पाहिजे, अगदी असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला, उठ म्हणलं की उठला, आणि एक तडाखा दिला की डांबरे डांबरेना पदार्थ सुटला. असा नवरा पाहिजे. पण काय सांगावं मावशांनो, चाळीस वर्ष लग्नाला झाले.
ना लोक ऐकत आहे ना.
ऐकू द्या ना मग, जाऊ शिकचाव जाऊ द्या ना तुमची. चाळीस वर्ष झाले लग्नाला बेटा मावशी, साधं राहायला घर सुद्धा नाही. मोडके से घर तुटके से छप्पर, यांच्या देवाला देव घर नाही. मायबाप मला सांगा, माझे नाथ महाराज म्हणतात हे घर मोडकं नाही बरं का, हे घर तुट छप्पर तुटकं नाही, आपलं हे देहरूपी घर मोडकं आणि छप्पर तुटकं. कारण अगदी कोणतंही मंदिर असू द्या, त्या मंदिरावर जर कळस बसवला ना तर त्या मंदिराला पूर्णत्व येत नाही. तसं असू द्या मोडकं घर असू द्या तुटकं छप्पर, मी संसार करायला तयार आहे म्हटलं. पण मला सांगा, भादव्याच्या महिन्यात गौरी गणपती बसवील म्हणलं, यांच्या का टोपीवर बसवू काय? देवाला देवघर सुद्धा नाही हो.
असो, मला सांगा, मंदिरात जर देव नसेल तर त्या मंदिराला शोभा आहे का हो? कळस नसेल त्या मंदिराला शोभा आहे का?
नाही.
घरापुढे तुळस नसेल त्या देवाला घराला शोभा आहे का?
नाही.
त्या घरात जर घराच्या ओट्यावर जर म्हातारी मायबाप नसतील त्या घराला शोभा आहे का?
नाही.
तसं या देहामध्ये जर भगवंताचं नाम नसेल तर या देहरूपी घराला काही किंमत नाही. म्हणून हे मोडकस घर तुटकस छप्पर, पण याच्यात देवाला देवघर नाही, देवाचं नामस्मरण नाही, त्या भगवंताचं नामचिंतन नाही. म्हणून असा नवरा माझे नाथ महाराज नको म्हणताय. पण असू द्या, मो-, मला सांगा विठा मावशी, नसेल two B H K one B H K पाहिजे का नाही? नसेल one B H K one R K, बरं नसू दे एखादी रूम झोपडी, ती पण नाही मेल्याच्या संसारात. कसं संसार करावा असं वाटतं. यांना यांना येतं सोडचिट्टी द्यावी आणि या सिस्टीमवाल्या दादासोबत पळून जावं. हाय ना हो तयार? असो, तुमचं आमचं फिक्स असो. पण काय सांगावं मावशींनो, मला सांगा, नसू दे राहिलं घर, नसू दे देवाला देवघर, कसं तरी भागवीन म्हटले. पण चाळीस वर्षाच्या संसारात साधी मेल्याने एक साडी सुद्धा घेतली नाही हो. साधी साडी साडी सुद्धा घेतली नाही. बघा तुम्ही म्हणताल आत्ताच पाच बदलल्या की, या पाच कुठून आणल्या? या यांनी नाही दिल्या बरं का. या पाचच्या पाच साड्या मला आमच्या काशीनाथ महाराज बुवांनी दिल्या. ते म्हणलेत बायडे आमच्या गावात येते, कशाला इज्जत घालते. त्यांनी नव्या कोऱ्या पाच साड्या दिल्या म्हणून कशी बशी तुमच्या चार चौघीत आले. बघा ना, मेल्याला बघायला सुद्धा लाज वाटत नाही. बघा कसे बघतात, बघा की. अहो बर का मायबाप, फाटकेच लुगडे तुटकी सी चोळी, तिला शिवायला दोरा पण नाही. मायबाप, या कलियुगामध्ये नातं नावाचं लुगडं फाटलंय, माणुसकी नावाची चोळी तुटली. हे लुगडं आणि ही चोळी नाही बरं का. माझे नाथ महाराज सांगतात, नातं नावाचं लुगडं फाटलंय, माणुसकी नावाची चोळी तुटली, पण तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, स्नेह नावाची सुई पाहिजे. पण आजकाल या संसारामध्ये, या कलियुगामध्ये ते राहिलं नाही दादा. प्रेम राहिलं नाही, स्नेह राहिलं नाही, आपुलकी राहिली नाही. आपुलकीचा ओलावा कुठं दिसत नाही. आजकाल सगळीकडे आली मोह माया, मद मत्सर दंभ अहंकार. ज्याला बघावं त्याला अहंकार झालाय. कशाचा? कोणाला संपत्तीचा झाला, कोणाला जमीन जुमल्याचा झाला, कोणाला कशाचा, कोणाला ज्ञानाचा अहंकार दादा. पण हा जास्त दिवस टिकत नाही, माझे नाथ महाराज सांगतात. म्हणून या फाटकच लुगडं आणि तुटकेच चोळी याला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे. तो तुमच्या आमच्यात नाही, पण असो, तो असायला हवा. पण तो नस नाही म्हणून काय करावं? तर हा नवरा सोडायला सांगितला. कोणता? तर हा विकल्परूपी नवरा. आणि दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
ग बाई मला
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको. दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
हा दादला नको नवरा नको नवरा नको ग बाई.
ए दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
हा नवरा
हा दादला
हा ठोंब्या. बघा ना कसे बघतात, बघा की कसे उभे राहिले, जसे का झेडपीला निवडून आलेत. बघा कसे बघतात. असं काय सांगावं मावशांनो, साधी साडी सुद्धा नाही, पाटकस लुगडन तुटके चोरी, शिवायला दोरा सुद्धा नाही. नसू द्या. मला सांगा मावशांनो, घरामध्ये खायला पाहिजे का नाही? बघा की मेला सप्त्याच्या पंक्ती खाऊन कसा बोक्यावानी फुगल्या ती. मी बघा की कशी पोटी पाठीला पोट चिकटलंय. अहो माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं, यांच्या इथं आले पोटपार पाठीला चिकटलंय. काय सांगावं, या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर दररोज पंक्तीवर असतात. पण काय सांगावं बुवा, पार वाळून गेली हो. पण असू द्या. नाही ना थांबा, उभे राहा,
तो म्हातारा लई पावतो तु तुझ्याकडे तो तो म्हातारा.
त्यांना बघू द्या की त्यांचं ना आमचं कॉलेजचं जंगाट होतं, त्यांचं ना आमचं खूप जवळचा संबंध आहे बरं का मावशी. ते का नाही आमच्या आत्याच्या मामाच्या चुलत नंदाच्या चुलत सासूच्या दिराच्या मावशीच्या मामाच्या पोरीच्या पोराच्या कोणीच्या कोणीच लागत नाहीत. त्यांचं खूप जवळचं नातं आहे असं. पण काय सांगावं, जोंधळ्याची भाकर आंबड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. मायबाप, जोंधळ्याची भाकर आहे, आंबाड्याची भाजी आहे, पण तिला वर तेल नसेल तर ती काय कामाची हो? खायला गोड लागेल का? ती गोडाची लागेल का? नाही ना. पण असो मावशांनो, मला सांगा, तुम्ही म्हणतात एवढी धडधाकट बाई दिसती, खुशाल नवरा नको नवरा नको कवाची म्हणायली. पण खरं सांगू का मावशांनो, यांचं एवढंच नाही बरं का. मला सांगा महिला मंडळ, तुम्हाला सर्वात जास्त काय आवडतं हो? कोण म्हणतं भांडायला आवडतं? हा हाय का नाही अवघड कोटाना? महिला मंडळांना भांडायला आवडतं बरं का, पण मग सगळ्यात जास्त सोनं आवडतं. आवडतं का नाही सोनं? विटा अक्का, सोनं आवडतं का नाही? आवडतं ना, मला पण खूप आवडतं. पण बघा की साधे मेल्याने एक तरी गळ्यात चाळीस वर्षात बांधलं का काही?